हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी देवांची पूजा करून झाली आहे. तर मला आज दुसरीही पूजा करायची आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. तर मी जे पाणी आणलं आहे, म्हणजे मी नाही आणलं, ते मला मिळाले, तर ते गंगेचे पाणी आहे. तर त्याची पूजा घरी आल्यानंतर आपल्याला करावी लागते. जे कोणी कुंभे कुंभमेळ्याला जातात ते आपल्या नातेवाईकासाठी ते पाणी घेऊन येतात. मग असंच पाणी मिळालं आहे मला. तर या पाण्याची घरी आल्यावर पूजा करतात असं म्हणतात, पण मला पहिल्यांदा माहीत नव्हतं. माझ्या आजीनं सांगितलं की ते पाणी आल्यावर आधी त्या पूजा करायची असते पाण्याची, नंतरच आपण ते पाणी यूज करू शकतो. तर मी पहिल्यांदा या पाण्याची पूजा करून घेणार आहे. तर मी येथे आसन टाकलं आहे, त्याच्यात ताट ठेवलं आहे, थोडंसं तांदूळ ठेवले आहेत आणि त्याच्यावर मी कुंभमेळ्यावरून आणलेले पाणी एका तांब्याच्या लोट्यात ठेवून मग त्याची पूजा करणार आहे. तर कुंभमेळाव्याला खरंच कुंभमेळाव्याविषयी मी थोडंसं सांगते आता. मला जेवढंच माहिती आहे त्यानुसार मी तुम्हाला थोडंसं सांगते की हा कुंभमेळावा हा प्राचीन सण मानला गेला आहे आपल्या देशात. पूर्वीपासूनच साधू संत हे कुंभमेळाव्याला जातात आणि ह्या वर्षी तर खूपच गर्दी आहे. आता ह्या वर्षीचा कुंभमेळावा प्रयागराजला आहे, उत्तर प्रदेशमधल्या. तर येथे साधू संत मोठ्या संख्येने जमतात. आणि आता या वर्षीच्या तर मी न्यूजमध्ये असं ऐकले, ते युनेस्कोने अमूर्त सांस्कृतिक वारशाचा भाग म्हणून आपल्या कुंभमेळाव्याला स्थान दिलं गेलं आहे. आणि हे भारतीय सांस्कृतिक प्रतीक आहे आपल्या भारतीय संस्कृतीचं कुंभमेळावा. आणि कुंभमेळावा दर चार वर्षांनी भरतो आणि चार वर्षांनी हे ठिकाण ठरलेले असतात हे कुंभमेळ्याचे. नाशिकला कधी भरतो, कधी उज्जैनला, कधी अलाहाबाद, हरिद्वार. ते अलाहाबादचे नाव आता प्रयागराज केलं आहे, त्यामुळं मग कन्फ्युजन होतं की अलाहाबाद की प्रयागराज. तर ह्या पा पाण्याचं असं वैशिष्ट्य आहे की आपण जर आंघोळ केली कुंभमेळाव्यात जाऊन जर तिथे आंघोळ केली तर आपले भूतकाळातील सर्व पाप धुवून निघतात, असं पूर्वीपासून म्हणणं आहे साधू संतांचं, हे सांगतात. आणि आपण जन्म मृत्यू याच्या चक्रातून असं मुक्त होतो. त्यामुळं लोक खूप श्रद्धेने जातात या कुंभमेळाव्यात आंघोळ करण्यासाठी. आणि आंघोळीलाच खूप महत्त्व आहे येथे जाऊन. आणि शाही स्नान केल्यामुळे ते आत्मशुद्धी होते आणि याला शाही स्नान म्हणतात. कुंभमेळ्यात जे आंघोळ करतो आपण त्याला शाही स्नान म्हणतात आणि ते आंघोळ केल्यामुळे आपली आत्मा शुद्ध होते असं मान मानणं आहे. आणि हे गंगे गंगेचं पाणी आहे तर ते त्रिवेणी संगमावर असते, म्हणजे तीन नद्याचं संगम असतं तिथे आ हे कुंभमेळावा भरतो. त्यामुळे याला आधी अजून जास्त विशेषता मानली जाते. आणि साधू संत भक्त यांच्या देवाणघेवाण होते विचारांची. हे खूप साधू संत येतात आणि हे सर्व मी न्यूजवरच बघितले, कारण अजून तर माझी वेळ नाही आली जायची. बघू भविष्यात कधी आली तर छान वाटेल. तर मी पूजा करून घेतली आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे दुसऱ्या दिवशी, आता पूजा करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. मग आपल्याला बी अशी फिलिंग येईल की आपण कुंभमेळाव्यात जाऊन शाही स्नान केल्याचं थोडंफार पुण्य आपल्याला मिळेल, त्यासाठी असं केलं जातं. तर मी आता उद्याच्याला शाही स्नान करेल. तर आता पूजा करून झाली आहे माझी आणि पू देवांचीही पूजा करून झाली. आणि आज माझ्या घरी जे झाड लावलं होतं फुलाचं, त्याचे फुलं खूप छान आलेत आज आणि मी आज तेच फुलं वापरलेत. तर माझं मंदिर आज अधिकच छान मला वाटायला लागले, कारण जे आपण झाड लावतो त्याचे फुलं मिळणं म्हणजे हे गंगाजलाचं पाणी पूजन करून वापरायचं असतं. हे मला पहिल्यांदा नव्हतं माहिती, कारण हे पहिल्याच वेळेस मी पूजन करत आहे. याच्या अगोदर मी कधीच केलं नव्हतं, त्यामुळं माहिती असण्याचा काही एवढं विषय येत नाही. पण तरी पण माहिती झाल्यावर आपण पूजा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि मी तर असंही ऐकलं आहे, जर आपण गंगा गंगेचं पाणी आणलं तर त्या नदीमध्येही आपण दूध टाकायचं असतं. पण आता किती लोक दूध टाकतात हे मला माहीत नाही, पण असं मी एका ठिकाणी ऐकलं आहे. मग ते किती खरं किती खोटं मला मलाही माहीत नाही, पण असो आता मला मिळालं आहे पाणी आणि खूप मला अपेक्षा नव्हती की पाणी मिळेल, पण खूप छान मला असं अनपेक्षित घरी आलं पाणी, त्यामुळं मला खरंच आनंद झाला. आणि गंगेचं पाणी मिळणं म्हणजेच खूप. बड्डेसाठी आम्ही गेलो सिंहगड रोडवरील मूळचंद मिल या दुकानात. तर दुकानामध्ये आता मला कपडे घ्यायचे आहेत. आता मी दोघांनाही कपडे घेणार आहे. तर बड्डे आलं की आपण तेवढी शॉपिंग करतोच आणि शॉपिंगला काही पर्याय नाही. आणि यांची चालली मस्ती, तर कुठेही गेलं तर लहान मुलं मस्ती करतात. तर मस्ती करत करत ते आतमध्ये येतील आता, आम्ही जातो आधी आतमध्ये. तर आतमध्ये एवढी गर्दी नाही, कारण सॅटर्डे संडेलाच गर्दी असते, अशी काही एवढी गर्दी नसते. तर नंतर आम्ही शॉपिंगवर लेट झालं म्हणून काही व्हिडिओ शूट नाही केला. नंतर हे दुसऱ्या दिवशी मी शूट करते. तर मी पहिल्यांदा ॲब्रो करते, कारण कसं आहे, मी बाहेर जाऊन नाही करत, कारण मला येतात त्यामुळं. आणि हे करोनाने मला चांगलं शिकवलं, कारण करोनाच्या काळात आपण बाहेर जाऊन करू शकत नव्हतो. त्यामुळं मग मला अगोदर येत होतात, पण दुसऱ्यांच्या येत होत्या, स्वतःच्या कशा करतात हे काही एवढं माहीत नव्हतं. तर मग मी करोनात शिकून घेतलं, ट्राय केलं तर ते झालं. तेव्हापासून मी बाहेर जात नाही. थ्रेडिंग करायला मी घरीच करते. अपर लिप, फोरहेड हे सगळं मी घरीच करते. पार्लरमध्ये जायचं एवढं काही हे होत नाही, त्यामुळं मग आणि मला सवय लागली, त्यामुळं मला दुसऱ्यांनी केलं तर ते असं छोटं झालं आहे असं वाटतं, नाहीतर असं व्यवस्थित नाही झालं असं वाटतं. त्यामुळं मग मी स्वतःच करते आणि घरी असल्यामुळं मी वेळात वेळ काढून करू शकते, त्यामुळं वेळ भेटला की मी करते. नंतर आता फोरहेड करून झालं माझं. तर ॲब्रो करून झाल्यानंतर मला फेस मास्क लावायचा होता, कारण बड्डे म्हटल्यावर जरा आपल्याला पण व्यवस्थित हे करावं लागते. त्यासाठी खूप दिवसापासून ही फेस मा मास्क बनवण्याची मी तयारी करत होते. म्हणजे आत्ताच नाही, पण आपल्याला जेव्हा कराय म्हणजे लावायचं आहे, त्यामुळं करण्यासाठी हे खरंच खूप चांगलं आहे. म्हणून मग मी ते जेव्हा सीझन चालू झाला तेव्हापासून मी संत्री आणली घरात की ते सुकवून सावलीत सुकवून ठेवायचे. तर तशी मी जमा करून ठेवली होती. तर आज आता म्हटलं फेस पॅक लावायचा आहे तर याचा लावू आपण, कारण त्याचा ह्याचा रिझल्ट जरा छान वाटतो मला. म्हणून मग मी आधी त्याला फक्त आपल्याला मिक्सरमधून ट काढायचं आहे, त्यात थोडंसं तांदूळ टाकायचं आणि हे फक्त बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. संत्रीतून आपल्याला सी विटॅमिन मिळतं. तर आता संत्रीचे आहे ना बऱ्यापैकी टोनर, फेस मास्क आणि आपण घरी कसं करू शकतो याचे व्हिडिओ पण खूप आले आहेत. आणि तर हे मी बारीक करून घेतलं आहे, तर चाळणीत चाळून घेते, तर जेणेकरून आपल्याला तोंडावर खूप असं एखादं बारीक न झालेलं तांदूळ आलं तर ते रगडू शकतं तोंडावर, तर त्यामुळं आपल्याला चाळून घ्यायचं. याचा कलर खूप कसा दिसते छान एकदम, आणि याचा स्मेल पण खूप छान होता. आपण संत्री घरात आपण खाल्ली तर जसं फ्लेवर येत होता तसं ह्याचं आपण बारीक करताना ह्याचा फ्लेवर येत होता. आणि आता हे मी बारीक करून घेतले आणि आपल्याला हे स्टोअर करून आपण दोन तीन महिने तरी स्टोअर करून फे फ्रीज बाहेर ठेवू शकतो.
आणि फ्रीजमध्ये सहा महिने तर याला काही होत नाही. तर आपण याच्यात हळदी, मध, आपल्याला जरा स्किननुसार आपल्याला जे सूट होतं म्हणजे आपण दही वापरू शकतो, दूध टाकू शकतो. ही पेस्ट थोड्या वेळ ठेवली तर मग खूप त्याचे रिझल्ट अजून छान येतात. दूध टाक, मी याच्यात दूध मिक्स करते, नाही तर तुम्ही दही टाकू शकतात. तर खूप खूप छान रिझल्ट असते. आणि ही कुणाला असं आपल्याला नाही का ॲलर्जी होते कोणाला कशाची कोणाला कशाची, तर या पेस्टनं कोणालाच ॲलर्जी होत नाही, काय होत नाही. ग्लो छान येतो, म्हणजे ग्लो आणि फ्रेश वाटतं आणि असं स्मेल पण येत नाही. तर माझ्या तोंडावर किती ग्लो आला आहे ते तुम्हाला दिसेल. नंतर मग आता मुलांना थोडीशी भूक लागली होती आणि दुपारची वेळ होती, तर मग त्यांना भूक लागली होती. तर मग मी काय केलं की आता म्हणलं काहीतरी त्यांना काय द्यायचं, तर त्यांना खायचे होते मसाला पापड. तर मी पहिल्यांदा थोडंसं तेल लावलं पापडला आणि ते भाजून घेते, तळून नाही घेत, परत लय तेल तेल होतं. मग मसाला पापड मी अशा पद्धतीने बनवते आणि हाताला तेल लावल्यामुळं थोडंसं भाजू शकतं. मला खूप दिवसाची सवय आहे त्यामुळं मी हा असं करू शकते, नाहीतर तुम्ही चिमट्याच्या मदतीने भाजून घेऊ शकतात. पण तेल लावायचं, त्यामुळं पापडाचा असं फ्लेवर जरा वेगळा लागतो. आपण विकत ब हॉटेलमध्ये गेल्यानंतर कसं छान टेस्ट लागते, आपण जेवणाच्या अगोदर स्टार्टर म्हणून वापर खातो, तर ती तसा फ्लेवर येण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल लावून भाजून घ्यायचे. आणि मग त्याच्यावर कांदा, टोमॅटो, चाट मसाला, थोडीशी जी आपण लाल तिखट लावू शकतो. तर असं टाकून मीठ टाकायचं नाही, कारण पापडात मीठ ऑलरेडी असतं आणि चाट मसाल्यात पण मीठ जास्त असतं. तर एक वेळेस मी टाकलं होतं मीठ वरतून, तर मला थोडंसं जास्त मीठ झालं असं वाटलं, तर मी तेव्हापासून मीठ टाकत नाही. आणि थोडीशी शेव टाकायची वरतून. तर असा आपला पापड ही तयार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.